नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर PM किसान सन्मान निधी योजनेचा जो काही 17वा हप्ता होता तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लोकसभेच्या इलेक्शननंतर हा डिपॉझिट करण्यात आला आहे. लोकसभेचं इलेक्शन झाल्या झाल्या जे काही तिसरं सरकार बसलं, मोदी सरकार, ओके, तिसऱ्यांदा बसलेलं सरकार, यांनी सर्वात आधी शेतकऱ्यांच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या फाईलवर स्वाक्षरी केली आणि त्यानंतर हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला आता काल झाले. आता याच्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे अजून डिपॉझिट झाले नाही आहेत. तर मग कारण काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. जास्त टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. 2,000 आहे, काही 2 लाख दिलेले नाही आहेत मोदींनी आपल्याला. मोदींनी इन the sense सरकारने. 2,000चा विषय, ओके, 2,000 आपल्यासाठी खूप असतात, बट ते 2,000 मिळवण्यासाठी देखील आपल्याला खूप काही दिवस वाट बघावी लागते. असो, तो आजचा आपला मुद्दा नाही आहे. तर त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की मागे मध्यंतरी पण आपण एक व्हिडिओ बनवला होता की या शेतकऱ्यांचं eKYC झालं आहे तरी एकदा परत व्हेरीफाय करून घ्यायला हवं का, तर त्यांनी परत त्यांचं जे पोर्टल होतं त्या पोर्टलवर जर तुम्ही ग्याल, तिथपर्यंत जर जाल तर तिथे तुम्हाला आपलं जे काही ई व्हेरिफिकेशन होतं eKYCचं ते आपल्याला परत करून घ्यायचं होतं. मग आता बहुतेक शेतकऱ्यांचं केलं, काही कोणी केलं, काही कोणी केलं नाही आणि त्यामुळे जे आपल्या अकाउंटमधले पैसे आहेत ते यायला आता उशीर झाला किंवा येणार नाहीत. आता दुसरी गोष्ट अशी आहे की जे काही ज्यावेळेस ते पैसे डिपॉझिट होता त्यामध्ये बँक आणि जे लोकांचा नंबर असतो, मोबाईल नंबर, यांचा संलग्न असता. आता याच्यामध्ये काही लोकांचे मोबाईल नसतात तर किंवा कोणाचं रेंज नसते, तर अशा केसमध्ये जो काही मॅसेज असतो तो मॅसेज देखील आपल्यापर्यंत पोचत नाही आणि आपल्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट ऑलरेडी झालेले असतात. मग यासाठी तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन तुमचं पासबुक एकदा व्हेरीफाय करा. सो या फक्त गोष्टी आहेत की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे काही आले नाही का. तर महत्त्वाचं म्हणजे eKYC pending असेल तर नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नसणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.